हॅलो. उत्कृष्ट अशा प्रकारे बुवांनी गजराचं सादरीकरण केलेलं आहे आपल्या समोर. हॅलो डीजे थोडा बेस कमी कर. हॅलो. बघा, मगाशी आमच्या ऐश्वर्याताई भालेकर यांच्याकडून 1500 रुपयांचं पारितोषिक आलं होतं. मंडळाच्या वतीनं स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे बघा, आमच्या धुमाळताई त्यांच्याकडून देखील 1000 रुपयांचं पारितोषिक आलं होतं. त्यांनीसाठी एक दोन ओळी गातो. झालं. भर जरी ग पितांबर दिला फाडून, ए भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण. भर जरी ग पितांबर दिला फाडून. नारायण. भर जरी ग पितांबर दिला फाडून, भर जरी ग पितांबर दिला फाडून. नारायण. दोन्ही ताईंचं मनापासून आभार मानतोय. या ठिकाणी बघा, बक्षीस आलेलं आहे. नगरसेवक शिवभक्त गणेशदादा आगरे यांच्यावर दोन ओळी गाण्यासाठी 1001 रुपयांचं पारितोषिक आले. खरोखरच आमच्या दादाने सांगितलं की हा माणूस असा आहे, रात्री 12 वाजता जरी कोणाला प्रॉब्लेम मध्ये असेल, कोणी कोणी फोन केला तर एका रिंगवरती कॉल उचलणारा माणूस आणि दुसऱ्या क्षणाला धावून येणारा माणूस असा नगरसेवक आहे. बघा, सगळं बुवा म्हणणार मी पण छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळं घेणार, पण आधी फरमाईश आली ती पूर्ण करतो. खरोखर आज आमचे एकनाथ शिंदे साहेबांचे शिलेदार आमचे गणेशदादा आंग्रे या गावचं रत्न, खरोखर त्यांच्यावरती दोन ओळी नक्कीच या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतोय.
शिवसेनेचा हा झेंडा फडकतोय, शिवसेनेचा हा झेंडा फडकतोय उंच उंच गगनावर. गणेश दादांचं नाव गाजते सारे जनतेच्या हृदयावर. गणेश दादांचं नाव गाजते सारे जनतेच्या हृदयावर. गणेश दादांचं नाव गाजते सारे जनतेच्या हृदयावर. सेनेचा झेंडा फडकतोय उंच उंच गगनावर. शिवसेनेचा गगनावर गणेश दादांचं सारे जनतेच्या हृदयावर. कणकर परकड शब्द तयांचे घाव हृदयाच्या भेदी. बघा, दादांचे शब्द म्हणजे ऐकताना तलवारीच्या धारेसारखे, परंतु तितकाच गोड माणूस, बरोबर का? कणकर परकड शब्द तयांचे घाव हृदयाच्या वरती. बोलतयांचे ऐकता क्षणी मनाची शांती होई. ओ बोलतयांचे ऐकता क्षणी मनाची शांती होई. जर एखादा या विभागातील नागरिक जर दादांकडे काम घेऊन गेला आणि त्या कामासंदर्भात दादांचे शब्द ऐकल्यानंतर ना त्या नागरिकाच्या मनाची शांती होते का, तर त्याला एक विश्वास असतो की आपण दिलेला शब्द, दादांनी दिलेला शब्द आणि आपण सांगितलेलं काम हे 100% आणि 100% पूर्ण होणार. म्हणून काय म्हणतो बघा, बोलत यांचे ऐकता क्षणी मनाची शांती होई. निर्णय तो जनतेच्या भल्याचा, निर्णय तो जनतेच्या भल्याचा, हे निर्णय तो जनतेच्या भल्याचा, निर्णय तो जनतेच्या भल्याचा. असो गणेश दादांचा, गणेश दादांचा साऱ्या जनतेच्या हृदयावर. शिवसेनेचा झेंडा फडकतोय उंच उंच गगनावर, शिवसेनेचा झेंडा फडकतोय उंच उंच गगनावर. गणेश दादांचे गणेश दादांचं नाव गाजते साऱ्या जनतेच्या हृदयावर. एकदा जोरदार टाळ्या आमच्या दादांसाठी होऊन जाऊ दे. दादा, थोडा आमच्या कोरसचा आवाज वाढवा. पुन्हा एकदा 501 रुपयांचं पारितोषिक आलंय. या गाण्याचा वन्स मोर नक्कीच घेऊया. बाकी बरा ना बुवा? का टेन्शन घेण्यासारखे नाही ना? बघितलास, मगाशी सांगत होते मोबाईलचा दुष्परिणाम. आता एवढ्या रात्री या 3 वाजता चॅटिंग कोणासोबत करत असेल, जरा विचार करा. आता ऑनलाईन कोण आधी आहे? हा, घ्या, वन्स मोर घ्या बाबा. खरोखर अनेक समाधान वाटतंय आज आल्यापासून. आज नगराध्यक्ष असू दे, नगरसेवक असू दे, आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी राहतो, पण नगरसेवक आहेत ना आमचे, त्यांचा रुबाब मंत्र्यासारखा आहे. म्हणजे बाजूसून गेलं तरी फोटो काढायचा असलं तरी वेटिंग. पण आज ह्या नगरसेवकाकडे बघून असं वाटतं की जर प्रत्येक प्रत्येक महानगरपालिकेत जर असे नगरसेवक असतील ना, तर खरोखर या महाराष्ट्रात काही कमी पडणार नाही. आणि काय झालंय सध्या, राजकारण फक्त राजकारणच. पण आज या गावामध्ये आल्याच्या नंतर हे समजतं की राजकारण्यांना सुद्धा या हरिनामाची एवढी आवड आहे, हे आतापर्यंत कुठे पाहायला भेटलं नाही. खरोखर धन्यवाद. शिवसेनेचा हा झेंडा फडकतोय. मला वाटतं या वर्षी सगळ्या रत्नागिरीत शिवसेना, सगळीकडे शिवसेनाचा धनुष्यबाण फडकतोय नाही का? शिवसेनेचा झेंडा फडकतोय उंच उंच गगनावर, गणेश दादांचं. थोडी चॅटची लेवल वाढव दादा. बेस बेस कमी कर त्याचा. वाढ, लेवल दे, लेवल दे, गेन दे, थोडा गेन दे. गणेश दादांचं नाव गाजते सारे जनतेच्या हृदयावर, गणेश दादांचं नाव गाजतंय साऱ्या जनतेच्या हृदयावर. गणेश दादांचं नाव गाजतंय साऱ्या जनतेच्या हृदयावर. शिवसेनेचा जय हो. नाव रे गणेश दादांचं हृदयावर. कणकर परकड शब्द तयांचे घाव हृदयाच्या वरती. बोल तयांचे ऐकता क्षणी मनाची शांती होई. निर्णय तो जनतेच्या भल्याचा, निर्णय तो जनतेच्या भल्याचा असतो गणेश साहेबांचा, असतो गणेश साहेबांचा. अरे जायचे थंय बघा, बुवानी सांगितलं आज शिवसेना छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त 50 वर्ष, छत्रपती शिवाजी महाराज फक्त 50 वर्ष जगले. जर माझ्या राजाचं आयुष्य शतका पार असलं असतं ना, आज प्रत्येकाच्या दाराला सोन्याची चौकट असली असती. बुवानी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज, अरे पाण्याची किंमत कळण्यासाठी वाळवंटात फिरावं लागतं, पाण्याची किंमत कळण्यासाठी वाळवंटात फिरावं लागतं, आणि छत्रपतींचं लाख मोलाचं स्वराज्य समजण्यासाठी हिंदूच असावं लागतं, हिंदूच असावं लागतं, हिंदूच असावं लागतं. छत्रपती दैवत आमुचे दुसरे मुखी नाव नाही, छत्रपती दैवत आमुचे मुखी दुसरे नाव नाही. ज्याला भगव्याची लाज वाटते तो हिंदूची औलाद नाही, तो हिंदूची औलाद नाही. जय भवानी, जय भवानी, हर हर. असा पेटूचा लागता.
बघा, शॉर्टकटमध्ये घेतोय. एक छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर बाळासाहेब ठाकरे, दोन दोन ओळी घेऊया, कारण आज छत्रपती शिवाजी महाराज नसते, त्यानंतर बाळासाहेब ठाकरे नसते, तर आज आपण हे भजन कीर्तन नामस्मरण करत नसतो बुवा, बरोबर ना? आम्ही आज भगवे घालून फिरतो, ह्या यांची पुण्य आहे, बरोबर ना? त्यामुळे आज भजनामध्ये त्यांचं नाव घेणं प्रत्येक बुवाची जबाबदारी आहे. खरोखर आज या ठिकाणी महिला वर्ग आज बसलाय, त्यांच्यासाठी पण एक दोन ओळी म्हणणार आहे, ऐका. त्या राजधानीवरती भगवा निशान आहे, भगवा निशान आहे. ए तानाजी, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती भगवा निशान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती भगवा निशान आहे, भगवा निशान आहे, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. शॉर्टकट घ्या, कारण घ्यायचं बरंच आहे. हा, आपल्याला गायचं बरंच आहे, त्यामुळं बघा बाळासाहेब ठाकरेंवरती बुवानी सुंदर गजर घेतलाय, प्रयत्न करतोय. महती त्यांची वर्णाया शब्द पडती अपुरे, शब्द पडती अपुरे, अमर झाले बाळासाहेब ठाकरे, अमर झाले बाळासाहेब ठाकरे, अमर झाले बाळासाहेब ठाकरे, अमर झाले बाळासाहेब ठाकरे. वर्णया शब्द पडती अपुरे, महती त्यांची वर्णया शब्द पडती अपुरे, अमर झाले बाळासाहेब ठाकरे. पुण्यवान ठाकरे कुटुंबात साहेब जन्मले ते नगरात, आनंद मावेना तो गगनात, ईश्वरी अंश होता पुत्रात, ईश्वरी अंश होता पुत्रात. नाव त्यांचे ठेवले बाळासे गोजरे, नाव त्यांचे ठेवले बाळ असे गोजिरे, बाळ असे गोजिरे. मराठी मुद्रा होती साहेबांची, बोलण्यात धार होती सत्याची, जाणत्यांना मराठी हो माणसाची, उडविली किल्ली भल्या भल्यांची, उडविली किल्ली भल्या भल्यांची. हिंदू हृदय सम्राटांनी शिकविला मान रे, हिंदू हृदय सम्राटांनी शिकविला मान रे, शिकविला मान रे. पवित्र दसरा मेळाव्याची ती थकलेले साहेब पाहिले सर्वांनी, कणकणी अंगी ताप असतानी त्यातच भाषण केले साहेबांनी, त्यातच भाषण केले साहेबांनी. काळ येता जवळी गेला डाण्या वागरे, काळ येता जवळी गेला डाण्या वागरे, गेला डाण्या वागरे. बाळासाहेब ठाकरे. चला, बुवानी नवीन आलेला शक्तितुरा घेतलाय, मी आपला जुना म्हणतो, कसं परत तेवढ्यासाठी नको. गणा धावरे मला पावरे, गाणं म्हणल्याबरोबर आमच्या आजींची मान डोलायला लागली. तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दावरे. गाणं धावरे मला पावरे, गाणं धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दावरे. गाणं धावरे. गाणं धावरे मला पावरे, गाणं धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुणी मनामध्ये भरला, मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुणी मनामध्ये भरला. ए गोविंद रे गोपाळा, ए गोविंदा रे गोपाळा, ए तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. ए गणा धाव रे मना पाव रे, गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे गीत गुण गाव रे, तो दर्शन आम्हाला. आता एक ट्रेंडचं गाणं आलंय बघा. किती माग तुझ्या लागाव, किती रातीला जागाव, केलं हवाली सार तुझ्या माझ काळीज मागाव. केलं हवाली सार तुझ्या माझ काळीज मागाव. मनात बसली गालात हसली प्रेम झालं मना. आमचं वाजपीत दमला ढोलक्या बसून. मनात बसली गालात हसली प्रेम झालं मना. हा? कसं विसरून जाऊ तुला नि माझ्या गुलाबाच्या फुला, विसरून जाऊ तुला नि माझ्या गुलाबाच्या फुला, कसं विसरून जाऊ तुला नि माझ्या गुलाबाच्या फुला, कसं विसरून जाऊ तुला नि माझ्या गुलाबाच्या फुला. किती माग तुझ्या लागाव, किती रातीला जागाव, किती माग तुझ्या लागाव, किती रातीला जागाव, केलं हवाली सार तुझ्या माझं काळीज मागाव, केलं हवाली सार तुझ्या माझं काळीज मागाव. मनात बसली गालात हसली प्रेम झालं मना, मनात बसली गालात हसली प्रेम झालं मना. कसं विसरून जाऊ तुला नि माझ्या गुलाबाच्या फुला. ते आमच्या माऊलीने एक फरमाईश दिली होती.